जय अंबे. मी कल्पना. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना. आयुष्य आयुष्य म्हणजे काय? आयुष्य तर सगळेच जण जगत असतात आणि चढ उताराशिवाय तर आयुष्य नाही. सुख आहेत तर दुःख पण आहेत, ऊन आहे तर सावली पण आहे. फक्त ऊनच पडलं तर सावलीची किंमत कळत नाही, तसं सावलीच पडली तर उन्हाची किंमत पडत नाही ना आपल्याला. त्यामुळे देवाने जणू काही असं काही करूनच ठेवले ते इंद्रधनुष्य आपल्या जीवनातले साती रंग, नऊ रंग, जे काही रंग आहेत ते देवाने बरोबर क्रमानुसार करून ठेवलेले आहेत आणि तो तसेच ते क्रम बरोबर पार करत आपल्याला करून पुढे नेत असतो. म्हणून तर म्हटलं आहे ना, अब तो राम बचाए बचाए बेडा पार लगाए अब तो. <laughs> ते गाणं आहे म्हणा. <laughs> आयुष्य हे असंच असतं. खूप सुंदर आहे आयुष्य, इतकं सुंदर आहे आयुष्य, पाना फुलांनी गजबजलेलं, निसर्गरम्य सुंदर असं हे आयुष्य आहे. रात्री झोपलं की देवाला आभार मानून म्हणावं, देवा आजचा दिवस खूप छान गेला आणि तुझे धन्यवाद की तू आम्हाला आजचा दिवस इतका सुंदर आमच्यासमोर आणलास. पुन्हा सकाळी उठावं, देवाचं स्मरण करावं आणि म्हणावं thank you, thank you देवा, धन्यवाद देवा की तू आजचा दिवस मला दाखवतो आहेस आणि आजचा दिवसही तसाच पुढे जाणार आहे की धन्यवाद, आज मी आजचा दिवस उपभोगणार आहे. खूप सुंदर आहे आयुष्य. आयुष्यामध्ये काही गोष्टी खूप उंच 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 हिमालयासारख्या जरी असल्या, दुःखाचा डोंगर आपण म्हणतो तो, तरीसुद्धा तो सरकन पार करायला हा भगवंतच आपल्याला कामी येतो. आपल्याला असं वाटत असतं की आपल्याला कोणीच नाही आहे. जेव्हा कोणीच नसतं तेव्हा हा देव असतो. देव देव म्हणजे तरी कोण? आपल्या तुमच्या माझ्या हृदयात जो परमात्मा बसलेला आहे तोच.
खूप सुंदर आहे आयुष्य, खूपच सुंदर. एकमेकांसाठी सुखदुःख वाटत जावी, त्याचे काही दोष असतील, निर्गुण असतील, ते गुणांमध्ये परिवर्तित करून पुढे पुढे चालत राहणं हेच तर आयुष्य आहे. सुंदर पानातून निशुभ्र आकाशाच्या नितळ जसं आकाश असतं तसं कधीतरी काळंभोर आकाश होतं आणि कधीकधी एकदम स्वच्छ स्वच्छंद पाखरं अशी फिरफिर फिरते येताना, तसंच मनातलं पाखरूही आपलं भिरभिर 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 फिरत असतं. खूप सुंदर आहे आयुष्य. पाखरासारखं सकाळी उठून घरट्यातून उठून बाहेर जाणं, पुन्हा पिलांना दाना आणून पुन्हा आपल्या घरट्याकडे सायंकाळी पुन्हा घरी येणं. खूप सुंदर आहे आयुष्य. आयुष्य खूप सुंदर आहे. ह्याच्या व्याख्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या अशा सगळ्यांनी मांडल्या आहेत. आपण तरी काय त्याच्याबद्दल वेगळं असं करणार आहे, पण आयुष्य हे खूप सुंदर आहे. देवा, तू मला हे आयुष्य दिलंस, मला हा जन्म दिलास, खूप खूप आभारी आहे मी तुझा. खूप धन्यवाद तुला देवा. आणि असंच मला खुश ठेव, आनंदी ठेव, आरोग्यपूर्ण ठेव, ही तुझ्या चरणी प्रार्थना. जगदंब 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 जगदंब.